स्वतःला आत्मस्वरूपामध्ये पाहणे, इतरांनाही पाहणे, ह्याचा प्रॅक्टिकल जीवनामध्ये काय लाभ होईल? स्पेशली आपण निरोगी शरीर म्हणतोय, आत्ता जास्तीत जास्त शरीरावर आपण फोकस केला, तर शरीरामधील आजार बरे करण्यासाठी सोल कॉन्शियस स्थितीचा कसा उपयोग होईल?
सोल कॉन्शियस आपण जेव्हा असतो तेव्हा आपण फुल स्वतःला सिक्युअर फील करतो.
ओके.
म्हणजे मी आत्मा आहे आणि आत्मा ही अजर अमर अविनाशी आहे.
बरोबर.
त्याचबरोबर आत्मा म्हटलं की आत्म्याचे सगळे गुण, सगळ्या शक्ती या त्याच्याबरोबर येतातच आणि या सगळ्यांची फिलिंग आत्म्याला एक सिक्युअर फील करवते.
बरं.
आणि त्याच्यामुळे नेहमी त्याची टीम पॉझिटिव्ह राहते.
ओके.
मग जेव्हा मी आत्मा आहे या स्मृतीमध्ये राहून मी कर्म करते, माझा जो पण काही रोल आहे या सृष्टी नाटकामधला तो मी प्ले करते, तेव्हा जनरली माझ्या डोळ्यासमोर सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी असते. कारण कुठलाही ॲक्टर रोल प्ले करत असताना त्याला माहिती असतं की मला काय रोल प्ले करायचा आहे आणि त्याच्यामुळं त्याची टीम पॉझिटिव्ह राहते. पॉझिटिव्ह टीम राहिल्यामुळं त्याच्या शरीरामध्ये पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट होते आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये अनेक बदल होत असतात.
बरं.
जसं की आपण बघितलं की स्ट्रेसमुळं किंवा सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट झाली की आपल्या शरीरामधल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात किंवा मांसपेशी आखडतात आणि त्याच्या अपोजिट जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो, आपण सिक्युअर असतो, आपण रिलॅक्स असतो, पॉझिटिव्ह असतो.
बरोबर.
आणि दुसऱ्यांच्याकडे पण आपण निगेटिव्हली बघत नाही आहे, स्वतःविषयी निगेटिव्ह भाव नाही आहे आणि त्याच्यामुळे आपली मानसिक स्थिती खूप पॉझिटिव्ह आणि रिलॅक्स्ड असते.
ओके.
या रिलॅक्स स्टेजमध्ये आपल्या ब्लड वेसल्स रिलॅक्स असतात, मसल्स रिलॅक्स असतात, म्हणजे आपले सगळे बॉडीचे ऑर्गन्स रिलॅक्स असतात.
ओके.
जेव्हा ते स्ट्रेनमध्ये असतात, अंडर प्रेशर असतात, तेव्हा ऑटोमॅटिक त्याच्यातलं ब्लड सर्क्युलेशन पण बिघडतं. पण जेव्हा रिलॅक्स असतात त्यामुळे रक्तवाहिन्या पण चांगल्या ओपन होतात, त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत चालायला लागतो. आणि पर्यायाने रक्तवाहिन्या जर मोठ्या झाल्या म्हणजे व्यवस्थित काम करायला लागल्या की मग ब्लड प्रेशर पण कमी होतं. तेच रक्तवाहिन्या जेव्हा आकुंचन पावतात तर मग तो रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही आणि मग त्याचे अनेक वेगवेगळे परत दुष्परिणाम होतात.
ओके.
पण रिलॅक्स असल्यामुळं रक्तवाहिन्या व्यवस्थित काम करतात, त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो, ब्लड प्रेशर कमी होतं, हृदयाची धडधड कमी होते, त्यामुळे हृदयाला चांगला आराम मिळतो, हृदयाचं काम चांगलं व्हायला लागतं, श्वासाची गती कमी होते आणि ती खोल होते, त्याच्यामुळे जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या सगळ्या शरीरातल्या पेशींना मिळायला लागतो.
येस, बरोबर.
आणि त्यामुळे सगळ्या पेशी चांगल्या प्रकारे काम करायला लागतात. जसं आपण सायकोलॉजिकली सुद्धा अंडर प्रेशर असू तर आपली वर्क एफिशियन्सी कमी होते.
राईट, बरोबर.
आणि तेच आपण जेव्हा रिलॅक्स माइंडने एखादं काम करतो तर आपण खूप क्रिएटिव्हली आणि चांगल्या प्रकारे ते करू शकतो.
हम्म. आणि कमी वेळेत होतं. म्हणजे आपण त्याला समजा दोन तासाचा वेळ दिलाय तर ते कधी कधी पावणे दोन तासात आणि आपल्यालाच आश्चर्य वाटतं की रिलॅक्स माइंड असेल तर.
हो, तर तसंच आपल्या शरीराच्या पेशींचंही आहे की जेव्हा ते रिलॅक्स असतात तेव्हा त्या खूप चांगलं काम करू शकतात.
एक्झॅक्टली तुम्ही म्हणतात. ओके. हम्म, हम्म.
तर आपण जेव्हा मेंटली रिलॅक्स असतो तेव्हा फिजिकली आपल्या सगळ्या सेल्स पण रिलॅक्स होतात आणि त्या चांगल्या प्रकारे काम करू शकतात आणि त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य पण सुधारतं सगळ्याच पेशींचं.
बरोबर. हम्म, हम्म.
दुसरं म्हणजे जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो तेव्हा आपण नेहमी खुश राहतो, कारण की बाह्य कुठल्याही परिस्थितींचा आपल्यावर परिणाम होत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
कारण आपण जसं मागेही बोललो होतो की आपण सोल कॉन्शियस असतो तेव्हा आपण त्या स्वमानांच्या स्मृतीमध्ये पण असतो ना.
हम्म. म्हणजे तुम्ही प्रत्येक सिस्टीमला एक स्वमान दिला होता तेच ना?
कारण हा म्हणजे मी आत्मा आहे तर आत्म्याचे गुण आणि शक्ती ऑटोमॅटिक इमर्ज राहतातच.
राईट. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण मी फक्त आत्मा हे नाही, पण मी आत्मा शांत, शक्तिशाली, प्रेमळ हे सगळं आपल्याला लक्षात राहतच त्यावेळेला.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यामुळे आपण बाह्य कुठल्याही परिस्थितींचा स्वतःवर त्यावेळेला परिणाम नाही करून घेत, कारण आपल्याला रोल माहिती आहे, नाटक माहिती आहे आणि आपण ईश्वराच्या मदतीचा अनुभव करत असतो त्याच वेळेला जेव्हा आपण आत्म्याच्या स्मृतीमध्ये असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि या सगळ्या गोष्टींमुळे बाह्य परिस्थितींचा आपल्यावर परिणाम होत नाही.